असंच आहे.
मग हे तत्व गुंडाळून ठेवले दादा.
दादा, तत्व नाही का? तत्व कशाची गुंडाळली?
मग कारण हे दोन्ही तुलना कशी होणार दादा?
तत्व नाही, तत्व कश एक मिनिट, तत्व गुंडाळी उगीच काहीतरी तो प्रश्न विचारून धचमा करू नको.
हे आम्ही नोकरी पोटा याच्यासाठी जातो.
अजिबात तशा पद्धतीने तत्व कोणी गुंडाळलेले नसतात. आजपर्यंत तू जर देशाचं स्वातंत्र्य मिळाल्यापासूनचा इतिहास बघितला तर वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या घटना घडल्या. इंदिराजींनी पण आणीबाणी आणली, त्याच्यानंतर काय घडलं, वेगवेगळ्या विचाराची लोकं हे एकत्र आलेले तुम्ही बघितलं ना, त्याच्यातनं जनता पक्ष स्थापन झाला. त्यावेळेस तत्व कुठे गेलेली होती? त्या त्यावेळेसची राजकीय परिस्थिती बघून निर्णय जगाच्या पातळीवर पण घेतले जातात, देशाच्या पातळीवर पण घेतले जातात, राज्याच्या पातळीवर पण घेतले जातात आणि कॉर्पोरेशनच्या पातळीवर पण घेतले जातात. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. आता त्या गोष्टीला त्यांना तो अधिकार आहे, संविधानाने दिलेला आहे, घटनेने, कायद्याने, नियमाने दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या चौकटीमध्ये बसून त्यांनी त्यांचं काम करायला काहीच कुणाची हरकत नसली पाहिजे.